अच्युतराव डोके. माझं प्रॉपर गाव आहे इंचगाव, तालुका मोहोळ, परंतु मॅक्झिमम कालावधी माझा माचनूरला गेलेला. माचनूरच्या श्री सिद्धेश्वर विद्या मंदिर प्रशालेचा मी पहिल्या बॅचचा पहिला विद्यार्थी. 11-12वी इंग्लिश स्कूल ज्युनियर कॉलेजला, 11वी सायन्सला होतो. परंतु 11वीला सायन्सला असताना फक्त एक महिना कॉलेज करायचं आणि 15 दिवस कॅनलवर कामाला जायचं. आणि अशा पद्धतीने पास संपला माचनूर ते मंगळा, पुन्हा कॅनलवर जायचं. अशा पद्धतीने वर्ष गेलं. सायन्सला ग्रेस पास झालो. मला तेवढ्यात या ठिकाणी शिक्षण मी सोडलं होतं. लेबरना पाणी पोचवण्यासाठी कॅनलवर मी कॉलेज सोडलं 11वीनंतर. तेवढ्यात आमच्या गावचे कांबळे, ते सिनियर इंजिनियर होते, परभणीला होते. ते गावाकडे आले होते. समोरच्या दुकानामध्ये ते बसले होते भावकीतल्या आणि मी घागर खांद्यावर घेऊन चाललो होतो कामाला. ते म्हणले, नावानं हाक मारले, यशवंतराव. कारण मी ते मराठी शाळा असताना मी त्यांचा लाडका. ते सातवीला होते आणि मी लहान पहिलीला होतो. त्यांनी काय केलं, विचारलं का गेलं नाही, तर असं असं अडचण येऊ शकत नाही. ठीक आहे, आज कामाला जा म्हणले, पण मी परभणीला घेऊन जातो. आणि अशा पद्धतीने ते 15 दिवसानंतर त्यांचे मित्र विरवडेकर त्यांना ते घेऊन आले गावी. आणि त्यांच्या शेतात आल्यानंतर त्यांनी सरळ सांगितलं आमच्या आणि जे त्यांना मित्र घेऊन आले ते त्यांच्या शेतात गेल्यानंतर त्यांनी सांगितलं की शिक्षण पूर्ण खर्च मी करणार. अशा पद्धतीने एक आधार मिळाला. आणि त्यानंतर 12वीला त्यांना शब्द दिला. ते म्हणले की कुठलंही शिक्षण बंद पडू द्यायचं नाही, शिक्षण पूर्ण कंटिन्यू चालू ठेवायचं. तेव्हा सांगितलं की मला सायन्सला जमणार नाही, मी ग्रेस पास आहे, कारण मला प्रॅक्टिकल वगैरे काय माहीत नाही. तर ते म्हणले की आर्ट्सला जा, पण प्रवेश करून दाखव. हे त्या विरवडेकर कांबळे मूळ, पण त्याने सर्व्हिसमध्ये प्रॉब्लेम आल्यामुळे विरवडेकर नाव लावलं. ते विरवडे मोहोळ तालुक्यातले. आणि त्या पद्धतीने मी 12वीला आर्ट्सला गेलो. पण ॲडमिशन घेण्यापूर्वी त्यावेळचे प्राचार्य BT Patil sir, त्यांच्या केबिनमध्ये जाणं म्हणजे फार मोठं संकटच, कारण ते जाऊ शकत नव्हतो. एवढं कडक शिस्तीचे हे मला माहीत होतं. आणि मी ज्यावेळा या ठिकाणी गेलो तेव्हा काय कामा म्हणले, तर म्हणले की मला साईड बदलायची. म्हणजे काय, तर सायन्सला त्यांना सगळा रिझल्ट माहीत होता सगळ्यांचा, एवढे हुशार होते ते. म्हणले काय करणार आहे, तर आर्ट्सला जाणार आहे. सुंटी वाचून खोकला गेला म्हणले. हे त्यांचं वाक्य त्यावेळचं माझं, म्हणजे 11वी 12वीला ॲडमिशन घेण्यापूर्वीचं हे मला ते वाक्य. आणि त्या पद्धतीने या ठिकाणी मी 11वी 12वी आर्ट्सला गेलो. 12वी आर्ट्स या ठिकाणी पूर्ण केलं. पुन्हा भीमा सहकारी साखर कारखान्यामध्ये चाळणीचं साखरेचे खडे फोडायचं काम मी तिथं 2 महिने केलं सुट्टीमध्ये. आणि त्यानंतर पुन्हा ज्या इंजिनियर 12वीला मला खर्चासाठी पैसे दिले, फक्त पासापुरतं आणि वहीपुरतं, दुसरं काही खर्च करायला नाही. आणि चुलत्या मग जेवायचं माचनूरला. तर अशा पद्धतीने 12वीचं पूर्ण वर्ष गेलं. आणि त्यानंतर त्या इंजिनियरच्या हाताखाली मास्टर कारकून होते, त्याच्याकडे होते. त्यांचा गावाला तळसंगी, मंगळवेढा तालुका, दादासाहेब बाबर, ते शाहू कॉलेज कोल्हापूरला कमवा आणि शिकामध्ये शिक्षण घेत होते. त्यांना पत्र पाठवलं त्या बाबराने, पाटलांनी. उत्तर आलं 15 पैशाचं कार्ड आणि पाठवून दे. इंचगाव ते कोल्हापूर ट्रकच्या मागच्या साठ्यामध्ये बसून मी कोल्हापूरला गेलो. आणि तिथं गेल्यानंतर या ठिकाणी शाहू कॉलेजला ऍडमिशन मिळालं, BA पूर्ण झालं. करत असताना एका ब्राह्मणाच्या बंगल्यामध्ये हाऊसबॉय म्हणून काम केलं आणि SM Gadge company Ruikar कॉलनीमध्ये ऑफिस बॉय म्हणून काम केलं. दोन्ही भूमिका या ठिकाणी मी पूर्ण केल्या. BA पूर्ण झालं, SYला फर्स्ट क्लास मिळाला, BA पूर्ण झालं आणि त्यानंतर BAला इंग्लिश घेतला. MAला डॉक्टर आप्पासाहेब पवार विद्यार्थी भवन, लक्ष्मण परीट माझा क्लासमेट आहे, तर आम्ही त्या ठिकाणी कमवा आणि शिकामध्ये पूर्ण केलं. आणि जेव्हा MA पूर्ण B+ मिळाला मला, MAला B+ म्हणजे 12 मार्क ग्रेस म्हणजे ॲडिशन मिळाले. पेन्शन लिहिलं होतं, एक महिनाभर अगोदर रिझल्ट काढला होता. आणि तुळजापूरला या ठिकाणी नंतर येण्यापूर्वी मी एका कमलापूरचे कोळेकर सर, ते ताराने विद्यापीठामध्ये होते, त्यांच्या रूमवर राहिलो. आणि एक जिद्द होती, MA झालोय पण तो ऑर्डर मिळाल्याशिवाय, सर्व्हिस मिळाल्याशिवाय गावचं तोंड बघायचं नाही, कारण गावी 18 विश्व दारिद्र्य. आणि त्यामुळे मी सर्व्हिस जर लागली तरच गावी जायचं आणि तर इकडे हमाली करून खायचं. अशा पद्धतीने या ठिकाणी मी MA पूर्ण केलं. आणि कोल्हापूरला जाण्यासाठी क्रांतिकुमार पाटील, कमला कॉलेजचे प्राचार्य BT Patil, तर त्यांनी त्यांच्या मुलाला चौथीला स्कॉलरशिपला तास मी MA असताना घेत होतो, त्यांनी शिफारस केली. घाटे म्हणून प्राचार्य होते, परंतु कोल्हापूर ते सातारा STला पैसे नव्हते, त्यामुळे मी रयतमध्ये ॲडमिशन ही मला सर्व्हिस मिळाली नाही. स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेमध्ये या ठिकाणी मी जात होतो. ज्युनियर कॉलेजला मल्हारपेठला या ठिकाणी एक फक्त महिनाभर काम केलं दिवाळीच्या दिवशी. तोपर्यंत गावी शिपाई आला होता तुळजापूरचा, तिथल्या प्राचार्य पाटलं होतं. आणि फुल टाइम इंग्लिशची जागा सिनियर कॉलेजला तुळजापूरला तयार झाली होती. माझ्या गावी येऊन त्या शिपायानं माझ्या आजोबांना चहा पाजला आणि अशा पद्धतीने मला दीपावली झाल्यानंतर सिनियर कॉलेजला फुल टाइम जागा मिळाली. मी खरं सिनियरला मिळेल असं वाटलं नव्हतं, परंतु मी ज्युनियरलाच लागेल असं वाटलं होतं, पण मला तिथे मिळाली. 1.5 वर्षामध्ये स्वतःच्या सख्या मेहुण्याचा NCCचा या ठिकाणी डिकमिशन केलं आणि मला NCC दिलं. त्यावेळेला मला NCCचा लॉंग फॉर्म देखील माहीत नव्हता. तर अशा पद्धतीने मी NCC officer झालो.
32-33 वर्ष NCC officer म्हणून काम केलो. नंतर 2008ला MA PhD केली, The Themes of Gender and Class in the Fiction of Suniti Namjoshi, औरंगाबादचे विद्यापीठातले सर, त्यांच्याकडून या ठिकाणी PhD केली 2008ला. त्यानंतर कॅन्डिडेट आले. आता गेल्या महिन्यातच या ठिकाणी सातवा कॅन्डिडेट माझा PhDचा विद्यार्थी बाहेर पडला. सात विद्यार्थी बाहेर पडले. अशा पद्धतीने या ठिकाणी मी तुळजापूरला 9/11/1987 साली लागलो. रिटायर 31 मे 2024ला झालो. 36.5 वर्षे सेवा केली. गेल्या वेळेस या ठिकाणी ज्यावेळेस गेट टुगेदर होता तेव्हा मी प्रोफेसर होतो. मी हायेस्ट प्रमोशन मिळालं मला, प्रोफेसर. आणि शेवटी रिटायरमेंट पूर्वी 6 महिने इन्चार्ज प्राचार्य म्हणून तुळजाभवानी महाविद्यालय झालो. अशा पद्धतीने संस्थेने माझा सन्मान केला. मला दोन मुलं आहेत. एक मुलगा MD आहे, त्याचं शरद पवार शाळेसमोर क्लिनिक आहे स्वतःचं. 2 नंबर मुलगा M Pharmacy आहे, तो कुरकुंभला 5 वर्ष होता क्वालिटी अश्युरन्स ऑफिसर. तो MIDCला सोलापूरला क्वालिटी अश्युरन्स ऑफिसर आहे. त्याची मिसेस B Pharmacy आहे. मोठ्या मुलाचं क्लिनिक आहे, छोट्याचं या ठिकाणी मेडिकल आहे. अशा पद्धतीनं अगदी व्यवस्थितपणे, अगदी कृपा करून या ठिकाणी सगळ्यांच्या सदिच्छेमुळं, सगळ्याच्या सहकार्यामुळं, खरं म्हणजे मला हे सगळं एक्सपोज करायचं नव्हतं. फक्त राजपूत सरना एकदा दोनदा, राजपूत सर एवढे चाणाक्ष आहेत, चाणाक्ष या अर्थानं हुशार आहेत. एका माणसाचा जर अनुभव टिपला तर ती बरोबर या माणसाला स्पष्ट करतात. एवढंच नाही, माझा विद्यार्थी माझ्या कॉलेजमध्ये जो मला कलिग म्हणून आहे, प्राध्यापक लोंढे म्हणून, त्यांनी मला सांगितलं, सर, तुम्ही तुमची जे ऑटोबायोग्राफी आहे हे पुस्तक रूपानं तुम्ही पब्लिश करा, नॅशनल अवॉर्ड राहिल्याशिवाय. मी फक्त मोजकं मोजकं तुम्हाला सांगितले. अनेक या ठिकाणी घाव सहन केले, संघर्ष केला. Struggle is my life. Tuljapur हे सेन्सिटिव्ह ठिकाण आहे, भोप्या मुलाचं गाव आहे, तिथं देखील बाप माणूस म्हणून रिटायर झालो. हे सगळ्यात मोठं. आणि संस्थेचे पदाधिकारी मला सेवानिवृत्तीला आले होते. मला 2 वर्ष प्राचार्य म्हणून मिळणार होतं, परंतु थोडं प्रशासकीय अडचण आल्यामुळं, राजकारण झाल्यामुळे आलेले. एका दृष्टीने मोरे सर, तुमचं मला वाक्य आठवलं की व्यवस्थितपणे सही सलामत इन्चार्ज म्हणून राहिलो. सगळ्या पेन्शनच्या ह्याच्यावर, प्रॉव्हिडंट फंड ह्याच्यावर, सेक्रेटरीच्या मॅडमच्या सही कोल्हापूरच्या. मी साधा प्रोफेसर नाही तर इन्चार्ज प्रिन्सिपल म्हणून या ठिकाणी रिटायर झालो. आयुष्यात एवढंच फक्त पाहिजे होतं, एक दिवस फक्त खुर्चीत बसेन. तर एकाच ठिकाणी सर्व्हिस 36.5 वर्ष पूर्ण झाले. सगळ्यांनी मला सहन केलं, त्याबद्दल आभार आहे. धन्यवाद.
त्यासाठी 10 वर्षे.